महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेची ई केवायसी करण्यासाठी सरकारने अठरा नोव्हेंबर तारीख शेवटची दिलेली होती, पण या तारखेपर्यंत बऱ्याच लाडक्या बहिणींची ई केवायसी करणे शक्य झाले नाही. बऱ्याच महिलांचे आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक नसल्यामुळे, मोबाईलवर ओ टी पी येत नसल्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच लाडक्या बहिणींची ई केवायसी ही करणे करणे थांबली होती, त्यांची झाली नव्हती. म्हणून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती. या तारखेपर्यंत शक्य न झाल्यामुळे आता येणाऱ्या एकतीस डिसेंबरपर्यंत तारीख वाढवण्यात आलेली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोमवारी पत्रकारांशी ही माहिती शेअर केलेली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की अनेक जिल्ह्यांमध्ये अलीकडच्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक कुटुंबाचे मोठे नुकसान देखील झालेले आहे. या व्यतिरिक्त अनेक महिलांचे ज्यांचे आधार लिंक मोबाईलला नाही, त्यांच्या पती किंवा वडिलांच्या मृत्यूमुळे निष्क्रिय झाले आहे, त्यामुळे ओ टी पी मिळणे शक्य झाले आहे. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ई केवायसी प्रक्रिया वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तांत्रिक किंवा तातडीच्या कारणामुळे कोणतीही पात्र महिला लाभांपासून वंचित राहू नये हे सरकारचं ध्येय आहे. अंतिम मुदत वाढण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेला आहे, असं देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांना आवाहन केले आहे की सर्व महिलांनी त्यांची ई केवायसी प्रक्रिया वाढीव वेळेमध्ये पूर्ण करून घ्यायची आहे. राज्य सरकार दरमहा दीड हजार रुपयांचे अनुदान पात्र महिलांच्या खात्यात जमा करत आहे. या योजनेचा लाभ नियमितपणे मिळावा यासाठी केवायसी प्रक्रिया एक डिसेंबर एक डिसेंबरपर्यंत पूर्ण करावी लागणार आहे. ई केवायसी म्हणजे लाभार्थ्याच्या आधार व बँक खात्याशी संबंधित माहिती पडताळणी ही प्रक्रिया पूर्ण नसल्यास अनुदानाची रक्कम तात्पुरती स्थगित राहू शकते. लाभार्थी लाभार्थ्यांनी संबंधित अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, महिला व बालविकास कार्यालय किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला जाऊन त्या ठिकाणी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. ज्या लाभार्थ्यांनी निराधार निर्धारित मुदतीत ई केवायसी पूर्ण केली नाही त्यांच्या खात्यावरील अनुदान रक्कम तात्पुरती स्थगित करू शकते, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत आपल्याला ई केवायसी पूर्ण करायची आहे. जर तुम्ही आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत जर तुम्ही ई केवायसी पूर्ण नाही केली तर आपलं खातं त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या लाडकी बहिणीचे जे खातं आहे तुमचं ते खातं बाद केलं जाईल, कारण तुम्ही ई के वाय सी केलेली नाही. बघा, यापूर्वी अठरा नोव्हेंबरपर्यंत तारीख आपल्याला दिली होती, शेवटची ही तारीख होती अठरा नोव्हेंबर. पण आता त्यामध्ये बघा कमीत कमी दीड महिने अजून तुम्हाला वेळ सरकारने दिलेला आहे. या दीड महिन्याच्या काळामध्ये तुम्ही आराम आराम के साथ तुम्ही आपल्या लाडक्या बहिणीची ई केवायसी पूर्ण करू शकतो. तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. जर तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल, ओ टी पी येत नसेल, तुम्ही ते आधार सेंटरवर जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर हे करायचं आहे, लिंक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येणार आहे. त्यामुळे दीड महिना तुम्हाला टाईम आहे. या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये मध्ये तुम्हाला ई केवायसी पूर्ण करायचीच आहे. जर नाही केली तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही, असं सरकारने आता स्पष्ट सांगितलेलं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक महिलेपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून ज्यांनी ई केवायसी केली नाही, ज्यांची ज्यांची राहिली आहे त्यांना माहिती झालं पाहिजे की अजून तारीख वाढलेली आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत आपण ई केवायसी पूर्ण करणार आहोत. सरकारने तारीख वाढवून दिलेली आहे. ही माहिती सर्वांना मिळाली पाहिजे, त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.